मराठा आरक्षणाचे आंदोलन उभे करणारे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या, अशी प्रमुख मागणी करत मुंबईत 29 ऑगस्टला आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. यासाठी त्यांनी गावागावात चावडी बैठकींचेही आयोजन केलेले होते. काल त्यांनी आंतरवली सराटीत पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्र्यांना अल्टिमेटम दिला होता. आम्ही मुंबईत येत नाही, आम्हाला काही मुंबईत येण्याची हौस नाही, असे म्हणत त्यांनी 26 तारखेपर्यंत जर आरक्षण जाहीर केले तर आम्ही मुंबईला येत नाही, असे म्हटले होते. त्यानंतर शासकीय पातळीवरून काही वेगवान घडामोडी घडताना दिसल्या आणि आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ओएसडी आंतरवली सराटीत सकाळीच पोहोचले. ते मुख्यमंत्र्यांचा कोणता निरोप घेऊन आले आहेत, याची उत्सुकता आता सगळ्यांनाच लागलेली आहे. आंतरवली सराटीत पोहोचल्यानंतर ओएसडी चंद्रकांत साबळे यांनी आपण जरांगे पाटील यांच्या मुंबईमध्ये येण्याच्या रूट संदर्भात माहिती घेण्यासाठी आलो आहोत, असे म्हटलेले आहे. पण बघायला गेले तर जरांगे पाटील यांनी यापूर्वीच आपला रूट जाहीर केलेला आहे. त्यामुळे केवळ रूटची माहिती घेण्यासाठी आले आहेत, हे पटण्यासारखे नाही. मिळालेल्या माहितीनुसार जरांगे पाटील यांनी आपले आंदोलन पुढे ढकलावे, अशी विनंती त्यांनी केली असल्याचे समजते. पण आता आपण कोणाचेही ऐकणार नाहीत आणि मुंबईकडे 27 ऑगस्टला सकाळीच 10 वाजता निघणार आहोत, असे जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. 27 तारखेला सकाळी ते पैठण मार्गे अहिल्यानगर आणि त्यानंतर जुन्नर येथे जाणार आहेत. जुन्नरला त्यांचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर 28 ऑगस्टला ते मुंबईकडे निघतील. दरम्यान काल गेवराईत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर दगडफेक आणि चप्पलफेक झाल्यानंतर मोठा राडा झाला होता. यानंतर आता हाके हे जालन्यात मुक्कामी असल्याची माहिती आहे. ज्या दिवशी जरांगे पाटील आंतरवली सराटीतून निघणार आहेत, त्याचवेळी नेमके हाके जालन्यात कशासाठी पोहोचले आहेत, याचीही सध्या जोरदार चर्चा आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.